नमस्कार, आपण पाहतोय शिवसुमन अशी ही अतिशय सुंदर अशी वनस्पती आणि त्याला आलेलं फूल. तर हे फूल किंवा ही वनस्पती केवळ गडांवर पाहायला मिळते आणि ही अतिशय दुर्मिळ आहे. याविषयीची माहिती आपण वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर श्रीनाथ कवडे यांच्याकडून घेऊया.
आपल्यासमोर बघतोय ही शिवसुमन नावाची वनस्पती, याला फ्रेरिया इंडिका असं म्हणतात. शिवनेरी किल्ल्यावरती याचा शोध लागला गेला होता जवळपास एक मागच्या शतकामध्ये. या वनस्पतीबद्दल सांगायचं म्हटलं तर ही वनस्पती अत्यंत दुर्मिळ आहे. एक वेळ अशी होती की ही जगातली 11वी दुर्मिळ वनस्पती आहे असं शास्त्रज्ञांनी त्यावेळी सांगितलं होतं. परंतु नजीकच्या काळामध्ये अथक प्रयत्नांनी आणि त्याचा शोध अजूनही पुरंदरसारख्या किंवा सज्जनगड साताऱ्यातल्या भागामध्ये हे वनस्पती मिळाल्यामुळे या वनस्पतींची संख्या ही बऱ्यापैकी जास्त आढळली. आणि या वनस्पतीचं वैशिष्ट्य काय असेल ती ही ॲस्कलेपियाडेसी फॅमिली म्हणजेच रुईची फॅमिली आहे.
अच्छा.
याच्यामध्ये याची ज्या फुलात जे पुंकेसर असतात ते असे खूप मोठ्या संख्येने नसतात, तर हे पॉलिनिया प्रकारचे असतात.
हं.
अशा 5 पॉलिनिया या पाकळ्यांच्या अगदी सेंटरमध्ये आपण बघू शकतो.
अच्छा.
तसंच याची स्टिग्मा ही फार वेगळी असते. आपण हे व्हाईट दिसते ते त्याची स्टिग्मा आहे आणि त्याच्या प्रत्येक 5 कॉर्नरला आपण याचे पॉलिनिया बघू शकतो. अशी ही दुर्मिळ, अत्यंत दुर्मिळ अशी ही वनस्पती आहे. याला मराठीमध्ये शिंदूळ माकडी देखील म्हणतात.
अच्छा.
किल्ल्यांच्या ज्या कडे ज्या आहेत अत्यंत स्टीफ कड्यांवरती ही वनस्पती येते.
हं.
अत्यंत दुर्मिळ असा अधिवास आणि धोकाग्रस्त भागामध्ये ही वनस्पती वाढते. त्याच्यामुळे या वनस्पतीला खरं तर सांभाळण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
सर, ही वनस्पती तुमच्याकडे कशी आली त्याविषयीची माहिती सांगा.
2008मध्ये जेव्हा मी SP कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होतो त्यावेळी आमची अभ्यासल ही सज्जनगडाला गेली होती.
हं.
सज्जनगडाला आम्हाला माहिती होतं ही वनस्पती या ठिकाणी आहे. मग विद्यार्थ्यांना दाखवत असताना त्यातले काही तुकडे, काही वनस्पती या खाली पडल्या होत्या. त्यातले एक 5 ते 10 वनस्पती आम्ही आमच्या कॉलेजमध्ये आणल्या आणि त्यांच्या अनेक कुंड्यांमध्ये त्याची वाढ केली. तसंच त्यानंतरच्या काळात लांजा या कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याच्या 2 झाडांच्या अजून 10 झाडांमध्ये रूपांतरित केलं आणि आसपासच्या कॉलेजमध्ये आम्ही त्या दिल्या गेल्या.
हं.
असं करता करता कोकणात देखील बऱ्याचशा कॉलेजमध्ये आम्ही ही वनस्पती भेट म्हणून दिली आणि त्यापैकीच एक इंडिव्हिज्युअल हे आपण आपल्यासमोर बघू शकतो.
अच्छा.
मुळातच ही वनस्पती ही सक्युलंट आहे.
बर.
हे सगळं फ्लेशी पार्ट्स असतात, सक्युलंट आहे. याची पानं देखील बऱ्यापैकी फ्लेशी असतात आणि या वनस्पतीचं संवर्धनाच्या दृष्टीने आम्ही याच्या अनेक कुंड्यामध्ये या तयार केल्या वनस्पती. आणि हे 2 दिवसापूर्वी आलेलं फूल आहे. इथंही अजून काही कळ्या तुम्हाला दिसतील. या माध्यमातून ही वनस्पती संरक्षण करण्याच्या दृष्टीने ही अत्यंत उपयुक्त अशी समजली जाते. याच्यावरती अनेक फुलपाखरं येतात.
कॅटरपिलर्स नैसर्गिक हॅबिटॅटमध्ये आपण बघू शकतो, परंतु या वनस्पतीचं संवर्धन संरक्षण करण्याच्या दृष्टीने आम्ही अनेक हॅबिटॅटमध्ये या वनस्पती पुन्हा त्याची लागवड देखील केलेली आहे.
अच्छा. आणि सर याचं
असं IUCNच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची अशी वनस्पती आहे, वल्नरेबल आहे. याचं हॅबिटॅट हे अत्यंत कड्यावरती असतं आणि त्या कड्यांच्यावरती त्याच्या कॉलनीज असे लटकलेले आपण त्या ठिकाणी बघू शकतो.
याचं नावाचं काय संदर्भ आहे? शिवसुमन का म्हटलं जातं?
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या किल्ल्यावरती झालेला आहे आणि या वनस्पतीचा अधिवास हा शिवनेरी किल्ल्याच्या परिसरातला चांगला असल्यामुळे याचा शोध तिथून लागला गेलेला होता. तसंच आम्ही काही इंडिव्हिज्युअल्स असे मिळालेले होते की त्याच्यावरती ज्या 5 पाकळ्या दिसतात त्या 5 पाकळ्यांच्यावरती ओम आकाराचं ऑर्नामेंटेशन हे आम्हाला तेव्हा दिसलं होतं. ओम आणि पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, त्याच्यामुळे याला शिवसुमन असं नाव मराठीमध्ये तेव्हा देण्यात आलं होतं.
अरे वा.
परंतु याला शिंदूळ माकुडी देखील स्थानिक लोक म्हणतात.
अच्छा.
अत्यंत देखण्याचं फूल आणि अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी वनस्पती आहे. आणि योगायोग असा की छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या पुरंदर किल्ल्यावर देखील त्याच्याजवळच वजीरगड किंवा वज्रगड त्या गडावरती देखील ही वनस्पती मोठ्या संख्येने आहे.
आहे. अरे वा.
आणि याची सर्वात चांगलं पॉप्युलेशन हे सज्जनगडावरती जे आहे त्याचंच हे इंडिव्हिज्युअल्स आम्ही या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. अरे वा वा. आणि सर याचं समजा लावायचं असेल तर कसं लावायचं?
याचा तुकडा जो आहे, हा जो तुकडा जो आहे तो कट केला.
हम्म.
याच्यामध्ये कसं की जो भाग जमिनीच्या जवळ आलेला असतो त्याला रूट्स येतात.
हम्म.
तुम्ही इथं बघू शकता, इथं रूट्स आलेले आहेत.
हम्म.
हा एवढा तुकडा घेऊन तुम्ही कुंडीत लावला, पण त्या कुंडीमध्ये पूर्णतः माती नको आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये ग्रॅव्हल्स पाहिजेत.
अच्छा. बर.
कुंडीला पाणीसुद्धा जास्त देता कामा नये.
अच्छा.
याच्यामध्ये वाळू किंवा काही विटांचे तुकडे जर तुम्ही टाकले तर त्या दृष्टीने त्याचा जो बेस आहे मातीचा तो चांगला निर्माण होईल.
हम्म.
आणि ही वनस्पती तुम्ही आपल्या घरी देखील लावू शकता. फक्त एक की जंगलातनं तुम्ही जास्त प्रमाणात तोडून न आणता ज्यांना कोणाला हवे असतील त्यांना मी देईल, कारण आम्ही अशा प्रकारच्या कुंड्या केलेल्या आहेत.
हम्म. अच्छा.
तुम्ही एक तुकडा टाकला तर त्याच्यातनं अनेक कुंड्या त्या ठिकाणी तयार होऊ शकतात आणि कुंडीमध्ये चांगल्या प्रकारे वाढतं.
अजून. अरे वा. बर बर. अच्छा. म्हणजे जास्त पाऊस असलेल्या ठिकाणी वाढतं का? कारण आता समजा मराठवाड्यात वगैरे त्या एरियात येईल का ते?
त्या भागामध्ये काही लोकांनी प्रयत्न केलेला आहे, ज्यांना कोणाला प्रयत्न करायचा असेल, परंतु मला असं वाटतं की या वनस्पतीचं जे अधिवासाचा भाग आहे त्याला लागणारं ज्या क्लायमेट आहे त्या क्लायमेटमध्ये लावलं तर त्याचा उपयोग आहे, कारण त्याच्याशी संबंधित असणारे अनेक जे जीव आहेत, कॅटरपिलर्स असतील, बटरफ्लाय असतील, तर त्यांचं हे प्लांट आहे.
केलं आहे का? हम्म. बरोबर. परिसंस्था सगळी तिथे.
त्याच्यामुळे त्याला दुसऱ्या हॅबिटॅटमध्ये नेऊन लावण्यापेक्षा आपल्याच अधिवासामध्ये याच क्लायमॅटिक झोनमध्ये जर लावलं तर मला असं वाटतं ते एक चांगलं त्याचा प्रचार प्रसार होऊ शकतो.
बरोबर. हम्म. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र किंवा सह्याद्रीमध्येच लावलं.
पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्री महाराष्ट्रातील पुणे, सातारा या दोन जिल्ह्यामध्येच याचा अधिवास हे चांगल्या प्रकारे आहे.
हम्म. अच्छा.
धन्यवाद.